पुढील कुस्तीचे पैलवान तयार राहा.
दोन नंबरच्या कुस्तीचं काय झालं नेमकं?
साहेब, या ठरलेल्या कुस्त्या घेऊ आणि दोन नंबर आणि तीन नंबर या एक नंबर ही सलग कुस्त्या लावू आपण दोन शेवटी.
आता ती एक पाच हजाराची पण नेमली आहे अक्षयजी मुळीक.
हो आहे ना सर, दोन्ही पैलवान आधी तयारी करून.
मुळूक सर, महिला कुस्ती पैलवानांना पुकार द्या लगेच.
बोला. दिशा सोनवणे मुर्शिद आणि दामिनी शिंदे महिला कुस्तीगीर चला आखाड्यावरती. बॅक थ्रो, बाप रे बाप, इकडं बॅक थ्रो लावण्याचा प्रयत्न होतो.
अरे एक वर घ्या रे.
हजारात एकदा पैलवान डाव करत असतोय. बॅक थ्रो लावण्याचा प्रयत्न होता. संभाजीनगरकराचा हल्ला धुडकवतोय मुनखेलकर.
कसं आहे वकील साहेब, कसा आहे आखाडा? असा निकाली कुस्ती असते आमच्या काळात. दोन हजार चोवीस चा आखाडा आहे हा.
शबास, बाप रे बाप. आणि समीर खाडगीर विजय झाला. साई कुस्ती केंद्र राजूर इंटरनॅशनल पैलवान टाळाजर सरांचा पट्टा विजय झाला पैलवान आणि उलटी उडी. शबास.